नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आठ मार्च महिला दिनानिमित्त एक भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. आज आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस केवळ महिलांच्या सन्मानाचा नाही, तर त्यांच्या संघर्षाची, त्यागाची आणि कर्तृत्वाची जाणीव करून देणारा दिवस आहे. आज जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात महिला आपली गुणवत्ता सिद्ध करत आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा, उद्योग, संरक्षण, राजकारण या प्रत्येक क्षेत्रात महिलांनी भरीव कामगिरी करून दाखवली आहे. पण तरीही महिलांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागते. लैंगिक भेदभाव, असमान संधी, हिंसा आणि अन्याय यासारख्या समस्या अद्याप समाजात आहेत. परंतु लक्षात ठेवा, जेव्हा स्त्री ठरवते तेव्हा ती अशक्य ते शक्य करून दाखवते. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. कल्पना चावला अंतराळात झेपावल्या. किरण बेदी यांनी पोलीस दलात नवा आदर्श निर्माण केला आणि मेरी कोम सारख्या खेळाडूंनी जगभर भारताचा झेंडा फडकवला. हीच प्रेरणा आपण सर्वांनीही घ्यायला हवी. आजच्या या दिवशी आपण एक वचन द्यायचं आहे. महिलांचा सन्मान करायचा, त्यांना समान संधी द्यायच्या आणि स्त्री शिक्षण आणि स्वावलंबनासाठी योगदान द्यायचं. महिला फक्त कुटुंबाची जबाबदारी सांभाळणारी नाही, तर ती एक शक्ती आहे, संस्कार आहे आणि समाजाचा आधारस्तंभ आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, नारी शक्तीला रोखू शकत नाही कोणी, तीच आहे जगाची उजळणारी ज्योती. जय हिंद, जय महाराष्ट्र.